यंदा कल्याण शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती दोन्ही समित्या एकत्र येत भीम जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होणार असून दोन्ही समितीचे अध्यक्ष अभिजित बोले आणि किरण गायकवाड यांनी समितीचे विश्वस्त राजेश सावंत यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेतला आहे. दरवर्षी जयंतीला कुठलेही गालबोट न लागता आनंदमय वातावरणात उत्साहात जयंती साजरा होतच असते. त्याचप्रमाणे दोन्ही अध्यक्षांना एकत्र घेत यावेळी विविध उपक्रमांसह शहरातील विविध भागातून मिरवणुका काढण्यात येणार असून याप्रसंगी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे देखील समितीच्या विश्वस्तांनी सांगितले आहे.
सप्रेम जय भीम सर्वांना. मी कल्याणकारी जनतेना सर्वांना आवाहन करतो की आम्ही अभिजित भोले माझा मित्र आणि मी स्वतः किरण गायकवाड, आम्ही दोन पावले मागे घेऊन पूर्ण कल्याणकारी जनतेना आवाहन करतो की आम्ही बाबासाहेब यांची जयंती साजरी करण्यासाठी दोघे एकत्र आलेलो आहे. दोन्ही समिती एकत्र आले. आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नव्हता आणि नाही आणि यापुढेही नसेल, पण ही जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी होईल याची आम्ही दोघंही ग्वाही देतो आणि सर्व कल्याणकारी जनतेना आवाहन करतो का त्यांनी सर्वप्रथम तेरा तारखेला शिंदे आवाज शिंदेशाहीचा या कार्यक्रमासाठी सर्वांना मी आवाहन करतो, त्यांनी तेरा तारखेला डॉक्टर आंबेडकर उद्यान कल्याण स्टेशनला इकडे उपस्थित राहावे आणि चौदा तारखेची जी रॅली आहे ती रेस्ट हाऊसपासून निघणार आहे. अभिजित बोले या रॅलीचे नियोजन करणार आहेत, तर सर्वांनी रेस्ट हाऊसच्या रॅलीला उपस्थित राहावे मी अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. बऱ्याच दिवसापासून कल्याण शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे दोन अध्यक्ष झाले होते आणि सर्वांना एक मनाला चटक लागून गेली होती का दोन मिरवणुका निघतात, असं कसं होईल कसं होईल. तर हा तिढा सोडवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलो आणि सर्व कल्याण शहराच्या जनतेचा तिढा सोडलेला आम्ही अभिजित बोले आणि किरण गायकवाड यांनी एकत्र बसून एकत्र कशा पद्धतीने जयंती साजरी करता येईल असा आम्ही आढावा घेतला आणि ह्या दोघांनी मान्य केलं आणि त्याप्रमाणे आता ह्या कल्याण शहरात एकत्र जयंती होणार आहे. कुठल्या प्रकारचा वादविवाद राहणार नाही आणि हा मेसेज सर्व जनतेने घ्यावा आणि सर्वांनी एकत्र यावा. बाबासाहेब आपले सगळ्यांचे आहेत आणि आपण बाबासाहेबांसाठी एक पाऊल मागं जाऊन आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, हीच आम्ही आदर्श ठेवून बाबासाहेबांचा आम्ही या दोघांना एकत्र आणलेलं आहे. त्यासोबत राजा सावंत होते, संतोष जाधव होते, आम्ही सगळे एकत्र बसून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि ह्या दोघांनी हा निर्णय स्वागत स्वागत करून मान्य केलेला आहे. आणि याच पुढे आता जे चौदा तेरा तेरा तारीख चौदा कार्यक्रम होणार आहे, हा एकत्र कार्यक्रम होणार आहे, दोघांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होणार आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. आज एक महिन्यापासून जो आंबेडकर उद्यान जयंती समितीचा जो वाद होता बाबासाहेबांची जयंती कोणी करावी या सा यासाठी जो समाजामध्ये तिढा होता तो दोन्ही समिती एकत्र येऊन माझा सहकारी मित्र किरण गायकवाड आणि मी स्वतः पुढाकार घेऊन या समाजाला एकत्र आणण्यासाठी आम्ही दोघं चार पावलं मागं जाऊन माझा सहकारी मित्र किरण गायकवाड आणि मी एकरित्या जयंती करायची हा असा आज निर्णय इथे जाहीर केला आहे. त्याच्यामुळे अध्यक्षाचा हा प्रकारच मुळात राहणार नाही. मी पण अध्यक्ष, किरण गायकवाड पण अध्यक्ष. जर आम्ही दोघं बाबासाहेबांची जयंती करायची म्हणून एकत्र येतोय तर समाजाला आव्हान आहे, सगळ्या समाजाला अनुयायांना आव्हान आहे की सगळ्यांनी मिळून एकत्र यावे आणि बाबासाहेबांची जी जयंती आहे ती एकत्र रूप एकत्र येऊन धूमधडाक्यात साजरी करायची. यात कुठल्याही प्रकारचं वादविवाद न राहता, कुठल्या प्रकारचा गालबोट न लागता आम्ही दोघं एकत्र येऊन यावेळची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करू असं आम्ही दोघं मिळून एक समाजाला आव्हान करतो की सगळे एकत्र या आणि बाबासाहेबांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करा.
मी राजूभाऊ सावंत आणि संदीप बाबा जाधव यांचे आभार मानतो, कारण का मी काल दोघा भावांना माझ्या सांगितला का आपण कुठंतरी बसून हा प्रश्न सुटला पाहिजे. तातडीने राजूभाऊंनी ती मीटिंग लावली, या दोघा अध्यक्षांना बोलवलं, बोलून दोघांची समजूत काढली, हा तिढा सोडवलेला आहे आणि कल्याण शहरामध्ये मोठ्या ताटामाटामध्ये ही जयंती उत्सवात साजरी होणार आहे. मी दोही दोघाही अध्यक्षांचं आभार मानतो. जय भीम.